लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
अवघ्या 3.5 वर्षात 8 वेळेस झालेल्या संपामुळे सिटीलिंकला जवळपास 1.75 कोटींचा बसलेला फटका तसेच प्रवाशांची झालेली गैरसोय यामुळे नाशिक महापालिकेनं आता वाहक पुरवठादार कंपनीला काळ्या यादीत टाकण्यासाठी चाचपणी सुरू केली आहे. संबंधित कंपनीला टर्मिनेशनची तिसरी नोटीस देण्यात आलेली असून गेल्या आठवड्यातील संपाला जबाबदार धरून 2 दिवस झालेल्या नुकसानापोटी 30 लाख रुपये दंड आकारण्याचा निर्णय घेतलेला आहे. नाशिककरांना वारंवार वेठीस धरणाऱ्या सिटीलिंक बस सेवेच्या मॅक्स डिटेक्टिव्ह अँड सिक्युरिटीज या वाहक पुरवठादार कंपनीची मुदत संपण्यापूर्वीच महापालिकेनं नवीन ठेकेदार नियुक्तीसाठी निविदा प्रसिद्ध केली आहे. त्यामुळे नाशिककरांची सिटीलिंक बस सेवेच्या संपातून सुटका होण्याची शक्यता वर्तवली जाते. ठेकेदार कंपनीच्या आडमुठेपणामुळे 2.5 वर्षात जवळपास 8 वेळेस संप झाल्यानं महापालिकेचे आर्थिक नुकसान झाले. पालिकेनं संबंधित कंपनीला टर्मिनेशनची तिसरी नोटीस बजावलेली आहे. त्यामुळे संबंधित कंपनीला काळ्या यादीत टाकण्यासह नवीन ठेकेदार नियुक्तीची प्रक्रिया सुरू केल्यानं सिटीलिंकचा वारंवार होणारा संप टळण्याची आता शक्यता आहे. नाशिककरांना चांगल्या दर्जाची प्रवासी सेवा देऊन केवळ वाहक पुरवठादार मॅक्स डिटेक्टिव्ह अँड सिक्युरिटीज या दिल्लीस्थित ठेकेदार कंपनीच्या आडमुठेपणामुळे नाशिककरांना वारंवार संपाला सामोरं जावं लागतंय. ठेकेदारांकडून नियमित वेतन न मिळणं, अपुरे वेतन, ग्रॅज्युटी आणि भविष्य निर्वाह निधीची रक्कम अदा न करणं, दिवाळी बोनस, कर्मचाऱ्यांवर अन्यायकारक दंडात्मक कारवाई अशा विविध कारणांमुळे वाहकांनी आतापर्यंत 8 वेळेस संप पुकारला. महापालिकेनं वेतनासाठी डिसेंबरचे आगाऊ देयक अदा करून देखील ठेकेदारांना वाहकांचे 2 महिन्याचे वेतन थकवल्यानं सिटीलिंकच्या तपोवन डेपोतील वाहकांनी गेल्या आठवड्यातच संप पुकारला होता. त्यामुळे सिटीलिंक तपोवनातील सेवा तब्बल 2 दिवस ठप्प पडली होती. त्यामुळे महापालिकेनं आता सिटीलिंकसाठी दुसऱ्या ठेकेदाराचा शोध घेण्यास सुरुवात केलेली आहे. संजय परमार, nashik news, Nashik.